कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज खेड शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आपली राजकीय ताकद मोठ्या थाटामाटात दाखवली आहे. आगामी खेड नगरपरिषद निवडणुकीसाठी बाळ खेडेकर यांनी नगरसेवक पदासाठीचा आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज भरण्याच्या या महत्त्वपूर्ण प्रक्रियेदरम्यान पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या निनादानं आणि कार्यकर्त्यांच्या जोरदार घोषणांनी खेडचा परिसर अक्षरशः दणाणून सोडला होता. यावेळी पारदर्शक आणि विकासाभिमुख मार्गावर चालत खेड शहराचा कायापालट करणे हे एकमेव ध्येय असल्याचे बाळा खेडेकर यांनी सांगितले.
मी प्रतिक्रिया एवढीच देईन की आज आमचे दैवत आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी फॉर्म भरण्याचं मी तारीख घेतली खास, की जेणेकरून साहेबांच्या आठवणीनेच साहेबांच्या पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून इलेक्शन लढवतो आहे. या प्रभागामध्ये पाचमध्ये कोणत्याही परिस्थितीत पाचशेच्या लीडनी कोणत्याही परिस्थितीत दोन्ही नगरसेवक निवडून येतील. नाही, त्यांचं आव्हान असू द्या, परंतु मी गेले अनेक वर्षे या नगरपालिकेत प्रशासनामध्ये काम करतोय, त्यामुळे त्या प्रभागामधून मी अनेक वेळा निवडून आलेलो आहे. त्या जनतेची कामं केले, त्यांचा विश्वास माझ्यावरती आहे आणि त्यामुळे मी नक्कीच निवडून येईन.